घरगुती चटणी करायचे, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा, निवडक मसाले भाजून कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, VITA. संपर्क नव्याण्णव सहाशे पंचवीस दोनशे पंधरा, अठ्ठ्याऐंशी पाचशे अठ्ठावन्न शून्य एक्क्याऐंशी बासष्ट.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news. Sangli जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष व SANGLI जिल्हा बँकेचे संचालक संग्राम देशमुख यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह जिल्ह्याचे पालकमंत्री, राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील, आमदार सुरेश खाडे, आमदार गोपीचंद पडळकर, आमदार सुधीर गाडगीळ, खासदार धनंजय महाडिक, आमदार सत्यजित देशमुख, आमदार अतुल भोसले, भाजपा ग्रामीण SANGLI जिल्हाध्यक्ष सम्राट महाडिक, मकरंद देशपांडे, शेखर इनामदार, नीताताई केळकर यांनी SANGLI येथे वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. यावेळी माजी खासदार संजय पाटील, माजी मंत्री शिवाजीराव नाईक, जिल्हा बँकेचे अध्यक्ष मानसिंगराव नाईक, ज्येष्ठ पत्रकार बंडोपंत राजोपाध्ये, ब्रह्मानंद पडळकर, बिरजे तात्या, जिल्हा परिषदेच्या मुख्याधिकारी तृप्ती धोडमुसे यांनी संग्राम देशमुख यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या.
आणि मला देखील वाटलं की इतक्या दूर यायचं आणि तुमचं दर्शनच घ्यायचं नाही हे देखील योग्य नाही आणि म्हणून या ठिकाणी मी आलो. संग्रामजी, तुम्हाला जन्मदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि
Bureau report, seven star news.